namskar, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आज ना सोमवार, हा व्हिडिओ आहे सोमवारचा आणि आज आहे आमच्या शाळेमध्ये संध्याकाळी annual day. त्यासाठी मी काढत आहे साडी पर्पल कलरची. पर्पल कलरची का म्हणजे सगळ्यांनी पर्पल कलरचीच साडी घालायचं म्हणून असं ठरलेलं आहे. तर माझ्याकडे आहेत 2, 3, 4 पण आहेत पर्पल कलरच्या साड्या. तर त्याच्यामधली एक मी चॉईस करून ठेवते, तयार करून ठेवावं लागतं ना, 2 वाजता जायचं आहे शाळेला. आता सकाळी सर्व तेच कामं चाललेली आहेत. तर मी म्हणते हे साडी घालावं. त्या अगोदरच्या तर घातलेल्या आहेतच शाळेला जाताना. हे शाळेला कधी वापरलीच नाही, कधीतरी मागे वापरली होती. तर चला पाहूया. आता शाळेत गेल्यानंतर तुम्ही पाहाच कोण कशा कशा प्रकारच्या साड्या घालतं. आता मी आलेली आहे पहा किचनमध्ये आणि तूप करून ठेवलेलं आहे सकाळीच. हे पहा मोठ्या डब्यातलं, आणि हे अगोदरच केलेलं आहे. खूप छान तूप वगैरे निघत असतं आणि माझा सुट्टीचा दिवस हिच्यामध्येच जात असतो. आणि थोडं बँकेचंही काम होतं. अजून शाळेला 2 वाजता 2:30 वाजता जायचं आहे ना, म्हणून मी बँकेला आले आणि माझं बँकेचंसुद्धा मी काम करून घेतलं. म्हणजे सुट्टी असली, थोडं शाळेला जायला लेट असला की खूप काही कामं होतात माझी. आणि इतकी कामं होतात ना खूपच, म्हणजे एक एक कामं पेंडिंग असतात ना दररोज दररोज शाळा असल्यामुळं, ड्युटी असल्यामुळं. चला आता नको, उद्या करू, परवा करू, असे जे ठेवलेले कामं असतात ते थोडंसं मला वेळ मिळालं की मग मी ते करून टाकते. आता झालेलं आहे माझं बँकेतलंही काम. आता मी घरी आले. घरी आल्यानंतर म्हटलं आता चला बाई थोडं गार्डनला बघावं, माझी आवडीची गार्डन. आणि माझ्या गार्डनची अवस्था दुरावस्था झाली तर मला खूप वाईट वाटतं. म्हटलं थोडं तरी थोडं आपण तिथं मेहनत करावंच, थोडं पशिना गाळावंच, मग तेव्हाच आपली चांगली गार्डन होणार म्हणजे होणार. म्हणून मी म्हणलं ठरवलं चला आता रेडी तर आहेच, तर अगोदर हेच करते. रेस्ट केलं तर वाटत होतं की रेस्टच करावं, आता 2:30ला जायचंही आहे, पण आता वाजलेले आहेत 1 आणि तयार व्हायलाही मला अर्धा घंटा तर लागतोच ना. स्वयंपाक वगैरे तर सर्व झालेलंच आहे, थोडं जेवण करते आणि निघते. पण म्हणलं तोपर्यंतसुद्धा रेस्ट नको. आता रेस्ट केलं तर माणसाचं अंग परत जड होतं, आळस येतं. मग थोडं गार्डनमध्येच आपण करावं. तर गेले तर काय तिथं पत्ते म्हणजे पानं म्हणजे पानं पडलेले गार्डनमध्ये. ते पानच खूप पडायला लागलेत. अगोदर काही बी लावावं म्हणलं की पुन्हा पानं काढा, मग त्याची खुदाई करा, मग तिथं काहीतरी बी लावा, असं मोठं प्रोसिजर आहे पहा. आणि कुठंसुद्धा पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. ही एकच लाईन आहे बघा, सरळ इकडे तिकडे फिरता येते.
पाहते आता होईल तेवढं मी काम करते, एक 10-15 मिनिट काम करते, परत रेडी होऊन जायचं पण आहे. तर अगोदर मी ठरवलं अगोदर पत्तेच काढावं पडलेले, मग पत्ते काढलं की थोडंसं स्वच्छ होईल, स्वच्छ झालं की मग तिथून चांगलं काहीतरी बी लावता जागा करता येईल. हे पहा, मी अगोदर कचरा पाले पाचोळा जे पडलेलं आहे ते मी होता होईल तेवढं काढावं. फौजी साहेब पण दररोज म्हणतात की मी तुला छान गार्डन करून देतो, मग तू बघ किती छान गार्डन होणार आहे. पण त्यांनाही वेळ मिळत नाही आणि ते माझं लावलेलंही मग उपडून टाकतील, म्हणून मी त्यांना म्हटलं नकोच नको, तुम्ही करूच नका, मीच करते जे आहे ते सर्व म्हणून. आणि वरून सिमेंट वगैरे पडत आहे ना, त्यामुळे पण झाडाची खूप हानी होत आहे, नुकसान होत आहेत झाडं. तरी पण मी प्रयत्न करते. पहा, कोणतंही काम ना केल्यानेच होत असते. आपण आळस केलो ना मग दुनियाभरचा आळस आपल्या अंगामध्ये एकदा शिरला ना मग ते आळस झटकून टाकायला ना खूप त्रास होतो आपल्याला. म्हणून अंगात आळस आपण येऊ देऊ नये. आळसाला म्हणायचं चार कदम तू आमच्यापासून लांबच राहा बाबा, आम्हाला आळस तू आमच्या अंगात येऊ नको. मग झालं, आपल्या जर अंगात आळस आलं ना मग आपण काहीच करू शकत नाही पहा. आणि आपल्या मागे खूप मोठे कामं आहेत आणि ते कामं आपण धरलेलो आहोत आणि ते कामं आपल्याला करावीच लागतील, ते आपलं कर्तव्य आहे समजून. मग एवढे सगळे कामं आपण धरून आपण जर आळस केलो, आता मला आरामशीर झोपावं वाटत होतं, झोपताही आलं असतं, पण मी म्हटलं नको, आळस करायचाच नाही केव्हाच, म्हणून लागलेली आहे मी कामाला. आणि इथं ना एक शेवग्याचं आणखीन एक इथं एक झाड आलेलं आहे. काय गरज आहे पहा, तिकडे एक इकडे एक, आणि त्याचे पण बारीक बारीक पानं इतकं पडतात गळून, म्हणून आम्ही ती कित्येकदा तोडून पण टाकलं बरं का, तरी पण ते शेवग्याचं झाड येतच आहे. म्हणून मी त्याचे पानं तोडून टाकण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ते तोडून एकदा टाकलं ना म्हणजे खूप उंच गेलेलं आहे, खालचे खालचे तरी पानं तोडावं म्हणून मी तोडत आहे. इथं पहा, त्या दिवशी लसूण लावले होते बघा, व्हिडिओ दाखवले होते मी व्हिडिओमध्ये. आता इतकं लसूण आलेलं आहे पहा, छान आलेलं आहे लसूण. आणि हे बघा घोळची भाजी, हे बघा घोळची भाजी किती छान आलेली आहे गमल्यामध्ये. तसं जमिनीवरच लावायला पाहिजे, पॉटमध्ये मी लावलेली आहे. आणि हे पहा छान असं फूल लागलेलं आहे पांढरं. आणि इकडे पहा तुम्हाला मी दाखवते असंच. आता काय काय आपलं मेहनत रंग येऊ लागली की नाही. हे पहा पांढरा इथं पण जास्वंदीचं फूल किती छान लागलेलं आहे. हे बघा दोडक्याला फुलं येत आहेत थोडे थोडे थोडे. हे बघा सगळ्या ठिकाणी. आता लागतील तर लागतील, नाही तर नाही लागतील, पण आपला प्रयत्न आपण चालू ठेवायचा म्हणून करायचं. हे फुलं किती छान लागलेली आहेत पहा. हे पहा असं वेल जात आहे दोडक्याचं. हे पानं खूप मला छान वाटतात. आता <clears throat> हे बघा इथं पण जास्वंदीचं फूल किती छान लागलेलं आहे, एकदम लाल लाल कलर आहे त्याचा, मस्त वाटतं ना. हे पिवळे फुलं बघा, शोची फुलं खूप छान वाटतात हे पण.
हे पहा, हे पहा, हे पण फुलं किती कनेरीची फुलं आहेत बघा, किती मस्त वाटतात ना. कलर पण छान आहे त्याचा एकदम. आणि हे तर कारल्याची फुलं लागत आहेत, आता लागतील बारीक बारीक कारले, एकदा लागल्या सुरू व्हायला की मग येतात. आता इकडं बघा, दाखवते तुम्हाला अजून. चला, हे पहा, त्या दिवशी मी लावलेली होती ना कांद्याची पात, किती छान आलेली आहे पहा. जे कांदे असं मोड येतात ना घरात पडलेले, मोड आलेले उगं टाकून देण्यापेक्षा म्हणून मी इथं लावलेली होते, तर किती मस्त आलेली आहे पहा. आता तिची आपण पात खाऊही शकतो, तोडू शकतो, कशालाही भाजी करता येते. आणि वांग्याचं झाड एक वाळून गेलं बघा, हे पहा, असायला दोन पुष्कळ होती पण ती गेली सगळी वाळून आणि दोन राहिलेली होती. हे पहा, त्या दिवशी बी टाकलेले होते ना मी, हे ह्याचं आहे बघा आंबाडीचं, इथं बी टाकलेले होते तर ते बारीक बारीक आलेले आहेत पहा. म्हणून हे पहा वांग्याचं पूर्ण जळून गेलेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे, येईल तर येईलच बहुतेक, नाहीतर वाळूनही जाईल, सांगता येत नाही. हे फुलाचं किती छान आहे बघा, हे फुलाचं खूप छान वाटतं. आणि इथं पण मी कांद्याचं त्या दिवशी अगोदर लावलेले होते बघा हे कांद्याचे. इथं टमाटेचं झाड आहे, एकच आलेलं आहे, असंच उगी लागलेलं होतं, ते काही लावलेलं नाही आम्ही, असंच आलेलं आहे. तर असं सगळं इकडं त्या दिवशी तुम्हाला मी दाखवले होते ना, किती मस्त आलेलं आहे पहा हे कोथिंबीर आणि इकडं मेथी आणि हे पहा पालक. तर अशा प्रकारे थोडं थोडं का होईना हे त्या दिवशी लावलेलं मी दोडक्याचं आलेलं आहे पहा, थोडं थोडं का होईना सर्व काही येत आहे, तेच आपल्याला फार छान. हे बघा गवती चहा, एवढेही जर हिरवळ झाली ना गार्डनमध्ये मस्त वाटतं. आपल्याला भाजीपाला मिळो ना मिळो पण आपण लावत जायचं, त्याचं फळ नंतर आपल्याला येईल, ते पुढची गोष्ट. हे बघा शेंगा पण लागलेल्या आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.